आज देशभरात दिवाळीचा सण मोठ्या उत्साहात साजरा होत असताना कोकणातील चित्र काहीसे वेगळे दिसत आहेत. अभ्यंग स्नानाचा दिवस असला तरी कोकणातील शेतकरी सकाळपासूनच शेतामध्ये भात जोडणीच्या कामात व्यस्त आहेत. ऑक्टोबरपर्यंत लांबलेल्या पावसामुळे भात शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. त्यामुळे बदलत्या हवामानाची धास्ती घेत शेतकरी महिलांनीही फराळाऐवजी शेताकडेच पावलं वळवली आहेत. वर्षभराच्या मेहनतीनंतर मिळालेलं हे भात पीक लवकरात लवकर झोडणी करून घरात नेण्याची लगबग कोकणात दिसत आहे.
दिवाळीचा सण सकाळपासून मात्र तुम्ही शेतामध्ये भात जोडणी करताना दिसताय, काय सांगा?
आज सकाळपासून पहिली आंघोळ आज आमची झाली दिवाळीची. आज प पाऊस कमी आहे म्हणून आम्ही आज झोडणी चालू केलेली आहे. पावसाच्यामुळं झोडणी भात भिजल्यामुळे त्याच्यामुळं आम्ही ते भात भात पडलं आणखी भात जास्त पडलेल्यामुळे आम्ही आज झोडणीची अरेंजमेंट केलेली. मग आज झोडून घ्याव्या म्हणजे नंतर का आम्हाला हे चार दाणे हे भेटतात, आता दिसतात, त्याच्यानंतर आम्हाला काय दिसणार नाही पावसाच्यामुळे.
दिवाळी आहे, फराळ वगैरे काय?
फलार अजून काय आम्ही काय केलेलं नाही. आज संध्याकाळी हे झोडणी झाल्यानंतर आम्ही आज संध्याकाळी फलार करणार आणि हे उद्याला आम्ही हे काय झालेलं आहे ते करणार, चालू करणार.